ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
गडकोट किल्ल्यांना जागतिक वारसा मिळून महाराष्ट्राच्या वैभवात भर पडू दे. पुरातत्व विभाग पुणे आणि पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाचे पुणे गणेशोत्सव मिरवणुकीतील जागतिक वारसा रथ गणेश भक्तांसाठी ठरला प्रेरणादायी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष आणि कर्तृत्वाने पावन झालेले स्वराज्यातील ऐतिहासिक गडकिल्ले स्वराज्याची खरी आभूषणे समजली जातात. महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूतील एक अशा 12 किल्ल्यांना आता लवकरच जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळणार आहे. या 12 किल्ल्यांच्या नामांकनाला जागतिक स्तरावर अधिक महत्त्व प्राप्त व्हावे म्हणून राज्य सांस्कृतिक कार्यालय, संचालय राज्य पुरातत्व पुणे विभाग, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्रचार आणि जनजागृतीसाठी धडक मोहीम राबवण्यात आली आहे. पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मिरवणुकीला मोठी परंपरा असून महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या विसर्जन मिरवणुकीत लाखो लोक सहभागी होत असतात. पुणे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाणे यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत जागतिक वारसा रथ ठेवून या मोहिमेला खऱ्या अर्थाने गती मिळवून दिली आहे. यासाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाचे देखील योगदान मिळाले असून मिरवणुकीतील जागतिक वारसा रथासाठी शिवाई रोपवे आणि शिवप्रेमी उद्योजक गणेश भक्त श्री उदय शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या वारसा रथात स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड, स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड, दक्षिणेकडील किल्ले जिंजी सह शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळागड, लोहगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, खंदेरी, साल्हेर या 12 किल्ल्यांच्या प्रतिकृती, त्यांच्या पूर्व इतिहास आणि माहितीपट गणेश भक्तांपर्यंत डिजिटल स्क्रीनद्वारे मांडला गेला आहे. विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्त आवर्जून या रथाला भेट देऊन वारसा स्थळाची माहिती जाणून घेताना दिसत आहेत. यंदाचे विसर्जन मिरवणुकीत हा जागतिक वारसा रथ देखील विशेष आकर्षण ठरताना दिसतो आहे. जागतिक वारसा नामांकनासाठी लाखो गणेश भक्तांची साथ या माध्यमातून लाभणार आहे.
नमस्कार, मी उदय शिंदे, Director, Mrs Shivai Ropeway Foundation Private Limited. जागतिक वारसा नामांकनासाठी भारतातील जवळपास 12 किल्ले प्रस्तावित केले गेले आहेत. हे किल्ले आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज स्थापनेच्या कार्याशी निगडीत आहेत. या किल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. हे किल्ले जागतिक नामांकनासाठी पात्र असावेत यासाठी <clears throat> राज्यात सर्वच स्तरातून एक मोहीम पुरातत्व विभाग व राज्य सरकार यांनी घेतली आहे. या मोहिमेला पाठिंबा मिळावा यासाठी यंदाच्या पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत या मोहिमेचा जागतिक वारसा रथ असावा अशी सर्व शिवप्रेमी व गणेश भक्तांची इच्छा होती व असा वारसा रथ साकारण्यात आम्हा संधी मिळाली. याबद्दल मी माननीय श्री वहाणे साहेब व माननीय श्री दिवसे साहेब जिल्हाधिकारी यांना मी धन्यवाद देतो. आपण सर्वांच्या पाठिंबाने ही मोहीम नक्कीच यशस्वी होईल यात काही शंका नाही. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. पुणे शहरात यावर्षी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संपर्काने आणि सहकार्याने पुणे शहरातील गणपती मिरवणुकीमध्ये जागतिक वारसा स्थळाच्या नामांकनासाठी प्रसारित असलेल्या 12 किल्ल्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी वारसा रथ तयार करण्यात आलेला आहे. हा वारसा रथ जनजागृतीसाठी असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण नागरिक आणि गणेश मंडळांनी या वारसा स्थळाला भेटी देऊन आपल्या स्तरावर या जागतिक वारसा नामांकनाच्या प्रचारामध्ये असलेल्या गडकिल्ल्यांना प्रसारित करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा ही विनंती. तसंच आपल्या सर्वांना कळवण्यात येते की यावर्षी प्रथमच पुरातत्व विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने युनेस्कोसाठी नामांकित करण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आपण युनेस्कोच्या नॉमिनेशनसाठी प्रस्तावित केलेले आहे. यावर्षी या महिन्याच्या शेवटी आणि पुढील महिन्याच्या आठवड्यात युनेस्कोची टीम आपल्या गडकिल्ल्यांना भेटी देणार आहे. 27 तारखेपासून पुढे 4 दिवस युनेस्कोची टीम ही पुणे शहरामध्ये असणार आहे. ह्या किल्ल्यांचा प्रचार सर्वत्र होण्यासाठी आपण हे आकर्षक रथ किंवा देखावा तयार केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की पुणे जिल्ह्यातील जी गणपती रॅली आहे सगळी जगभर प्रसिद्ध आहे. याच माध्यमातून या गडकिल्ल्याचा प्रचार सर्वत्र व्हावा यासाठी हा रथ तयार करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येते की या रथाला भेट देऊन आपल्या आपल्या स्तरावर याला प्रसिद्धी द्यावी. धन्यवाद.
नमस्कार. माझ्या पुण्यनगरीतल्या सर्वजण आज इथे जे गणेश भक्त आलेले आहेत आणि हा जो सगळा सोहळा पाहून खूप आनंदाचा क्षण आहे आपल्यासाठी. आणि आज मी पुण्यामध्ये गणपती पाहायला आली आहे साताऱ्यावरून खास आणि मला खूप छान वाटत आहे. मी एक साताऱ्याची आहे आणि एका शिवभूमीमधली आहे आणि पुण्यनगरीमध्ये आज आपल्याकडे मी जो हा पाहिलेला आहे इथे एक यावर्षी वेगळाच रथ मला इथे पाहायला मिळालेला आहे की जो की आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे डॉक्टर दिवसे सर आणि पुरातत्व विभाग जे डॉक्टर विलास वहाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने यांनी काही एक रथ इथे आयोजित केलेला आहे. आणि हा 12 जे गडकिल्ले आहेत आपले, जे जागतिक वारसासाठी नामांकित होण्यासाठी प्रस्तावित आहेत आणि या रथाची माहिती, या 12 किल्ल्यांबद्दलची माहिती त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला स्क्रीनवरती सादर केलेली आहे की जेणेकरून आज आमच्यासारख्या सर्व शिवभक्तांना आज गणेश जे विसर्जन सोहळा आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आज ही जो जागतिक वारसा सोहळा आहे तो आपल्या ह्या गणेश विसर्जन सोहळ्यासोबतच जगाच्या पाठीवरती तो नाव कोरलं जाणार आहे आणि एक महाराष्ट्राची कन्या म्हणून मला याचा खूप गर्व आहे. धन्यवाद.
भारतातील सर्व किल्ल्यांचं दुर्गसंवर्धन व्हायला हवं, यासाठी सर्व दुर्गसेवकांनी एकत्र येऊन महाराजांच्या एक प्रति म्हणून सेवा म्हणून दुर्गसंवर्धन सर्वांनी करावं अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.